तर आता ज्या तहसील कचेरीमध्ये आपण दोन हायवा गाड्या वाळूच्या आणलेल्या आहेत, त्या गाड्या आपल्या तहसील कचेरीमध्ये वाळू जप्त केलेले आहे. तो कुठून जप्त केले आहे आणि किती जप्त केला आहे?
ते आज जे वाळू साठा जप्त केलेला आहे तो आजोती गावाच्या नदीकाठी मशानभूमी आहे, तिथं अवैधरित्या वाळू उत्खनन करून साठा केलेला होता नदीकाठी. आणि तो तिथून आपण एक दोन टिप्परमध्ये जे पालखी महामार्गाचे काम चालू आहे तिथल्या ठेकेदाराच्या दोन टिप्परमध्ये त्यांच्या साह्याने तिथला साठा घेऊन तहसील ऑफिसला जमा केलेला आहे.
सध्या तर वाळूचा साठा जो आता आपण जप्त केलेला आहे तो तर ताजा आणि लागलीच लगेच उपसा उत्खनन केलेला दिसत आहे. तर तिथं इतरही यंत्रसामुग्री काय आपल्याला बोट वगैरे फायबर आढळून आले का नाही? मग
काही सुद्धा तिथं यंत्रसामग्री आढळून आलेली नाही, त्याचा आम्ही तपास घेत आहे.
किती अंदाजे किती साठा आहे?
आता अंदाजे 10 ब्रास साठा घेऊन आलेला आहे दोन ट्रकमध्ये.
हा साठा कुणी केला होता, त्याची काय माहिती पुढे आली का समोर?
काही सुद्धा नाही, अज्ञात व्यक्तीने केलेला आहे.
मग आपलं पंचनामा वगैरे किंवा गुन्हा दाखल वगैरे काय करणार आहेत का आपण?
नाही, पंचनामा आता तयार करायला लावलेला आहे. मंडलाधिकारी तिथं जाऊन मंडल अधिकाऱ्यांनीच तो साठा घेऊन आलेला आहे आणि तो पंचनामा करून जमा करत आहे.
मग गुन्हा दाखलच करणार का नाही?
आता तर नावं काय आपल्याला कळून आले नाही कोणी उत्खनन केलेलं आहे अनधिकृत.
मग अज्ञात इसमाविरोधात
नाही, पण गुन्हा दाखल केल्याशिवाय.
बघू आता ते जे पंचनामे जमा झाले त्यानुसार काही तपास लागला तर पुन्हा दाखल आहे.
आपण अज्ञात इसमाविरोधात गुन्हा दाखल करणार आहात का? किंवा केला तरच समजा कुणी उद्या समजा निष्पन्न झालं की या माणसा इस्माने उत्खनन केले तर त्याच्यानंतर त्याच्यावर गुन्हा दाखल होईल ना?
होणार ना, निष्पन्न झालं तर गुन्हा दाखल होईल.
हा, पण अज्ञात इस्माविरुद्ध गुन्हा दाखल करायला काय अडचण आहे?
बघू आता चौकशी करून वरिष्ठांच्या काय सूचना आहेत त्या पद्धतीने कारवाई होईल त्याची.